नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा ration card धारक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील सर्व ration card धारकांसाठी आता महत्त्वाची अपडेट आहे. पुढे ration card धारक असाल किंवा केशरी ration card धारक असाल तरी सुद्धा तुम्हाला जी काही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला सुद्धा आता प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना अंतर्गत या ठिकाणी जी काही मोफत धान्य दिले जाते महिन्याला, याचा तुम्हाला लाभ जे आहे ते पुढे घ्यायचा असेल तर तुम्हाला जे काही महत्त्वाचे एक काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला जे काही तुमच्या रेशनमध्ये जेवढे काही कुटुंबातील व्यक्तींची नावं आहेत तेवढ्या सर्व कुटुंबातील व्यक्तींची जी काही तुम्हाला eKYC आहे ते करून घ्यायचे आहे, अन्यथा तुम्हाला जे काही रेशन आहे ते मिळणार नाही. अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ती समोर आलेली आहे. ही शेवटची संधी असू शकते तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्हाला जे काही तुमच्या कुटुंबातील जे कोणी व्यक्ती असतील, जे काही कुटुंबातील जेवढे सदस्य असतील त्यांची जी काही आधार कार्डच्या माध्यमातून जी काही eKYC आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला जे काही वन नेशन वन रेशन अंतर्गत तुम्हाला याच्या पुढे लाभ घेता येणार आहे, अन्यथा तुमचं जे काही धान्य आहे ते बंद होईल. आता महत्त्वाचं अशा पद्धतीचं जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून असेल किंवा जिल्हा व्यवस्थापन समिती असेल, कलेक्टरच्या यांच्या माध्यमातून किंवा या ठिकाणी जे काही पुरवठा विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व जनतेला ration card धारकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे जे आहे ते आपल्याला लवकरात लवकर आपली eKYC करून घ्यायची आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे eKYC कशा पद्धतीने करायची. eKYC करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या जवळच्या ration card ration shop आहे या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही तुमची eKYC करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही तुमच्या स्वतः मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. मोबाईलमध्ये जे आहे ते मेरा eKYC app आहे आणि आधार facerdचं ॲप आहे. हे दोन ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही तुमची KYC करून घेऊ शकता आणि तुमच्या कुटुंबातील जे काही सभासद असेल त्यांची सुद्धा करू शकता. तर याची प्रोसेस कशा पद्धतीची आहे याचा व्हिडिओ बनवला होता, खाली कमेंटमध्ये व्हिडिओ मिळून जाईल. या व्हिडिओ पाहून तुमच्या व तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची आजच eKYC करून घ्या, जेणेकरून तुमचं जे काही धान्य आहे ते बंद होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण राज्यभरातील ration card धारक लाभार्थ्यांना जे आहे ते इथे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे.